कापडबाजार मोची गल्ली बाजारपेठ दहशतमुक्त करून अतिक्रमण त्वरित हटवा, अन्यथा आंदोलन. शहरातील मोची गल्ली येथे पाच सप्टेंबर रोजी रस्त्यावर दुकाने मांडून बाजारपेठेत अतिक्रमण करणाऱ्या काही समाजकंटकांनी मोची गल्लीत महिलेला मारहाण करून घृणास्पद शिवीगाळ केली. भर बाजारपेठेत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या समाजकंटकांकडून सातत्याने होत आहे. त्यामुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजार मोची गल्लीतील व्यापारी तसेच सर्वसामान्य नागरिक त्यांच्या दहशतीला बळी पडत आहेत. बाजारपेठेत अतिक्रमण करणाऱ्या या समाजकंटकांवर तातडीने कारवाई करून बाजारपेठेतील सर्व अतिक्रमणे काढण्याची मोहीम महापालिकेने हाती घेऊन बाजारपेठ अतिक्रमणे व दहशतमुक्त करावी, या मागणीचे निवेदन शहर भाजपाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना देण्यात आले. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, सरचिटणीस प्रशांत मुथ्था, हर्षल बोरा, ॲडव्होकेट अविनाश साकला, बंटी डापसे, ज्ञानेश्वर धिरडे, पंडित वाघमारे, बाळासाहेब खताडे, अनिल निकम, सुरेश लालबागे, सुजय मोहिते, गोपाल वर्मा आणि साहिल शेख आदी उपस्थित होते.
शहरातल्या भरवस्तीतील मोची गल्ली, त्याचबरोबर कापड बाजार या या ठिकाणी ही एक शहरातली मोठी बाजारपेठ. रोज हजारो लोक या बाजारपेठेतनं येतात जातात. या बाजारपेठेत प्रत्येक दुकानासमोर हातगाडीच्या अतिक्रमणामुळे या बाजारपेठेमध्ये कधी काय घटना घडेल काही सांगता येत नाही. मोची गल्ली या ठिकाणी गेल्या चार दिवसापूर्वी गाडी लावण्यावरून अति अतिक्रमण करणाऱ्या त्या ठिकाणी जे कोणी वर्षानुवर्षे अतिक्रमण करून मी या भागातला फार मोठा गुन्हेगार प्रवृत्तीचा दहशतीचं वातावरण निर्माण करणारा अशाने त्या भागातील एका महिलेला ज्या पद्धतीनं मारहाण केली हे या नगर शहराच्या दृष्टिकोनातनं ही फार निंदनीय घटना आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या घटनेचा, या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ जेव्हा संपूर्ण नगर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरला तर लोकांच्या मध्ये फार मोठा संताप निर्माण झाला. एका महिलेला दोन दोन तीन तीन जण त्या ठिकाणी मारहाण करतायत, आजूबाजूचे लोक ते पाहतायत, कोणी त्याच्यात मध्ये पडत नाही, एवढी दहशत ह्या मारहाण करणाऱ्यांची आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांचा जो काही व्यवसाय चालू आहे त्या अतिक्रमणित रस्त्यामध्ये जेवढ्या गाड्या आहेत ह्या गाड्याचे सूत्रधार हे मारहाण करणारे प्रकार आहेत.
कायद्याने यांच्यावर आता कारवाई झाली आहे, त्यांना अटक झाली आहे, पोलिसांनी ताबडतोबी त्याच्यात लक्ष घातलंय. परंतु हा विषय त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाहीये. या विषयासाठी दोन व दीड दोन वर्षापूर्वी त्या भागातले सगळे व्यापारी संघटना आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलो होतो. आणि उपोषणाला हे सगळं त्यावेळचं एवढं मोठं वातावरण निर्माण झालं, प्रशासनानं त्यावेळचे उपायुक्त यशवंत डांगे साहेब हे आता आयुक्त आहेत, त्यांनी त्यावेळेस येऊन आम्हाला लेखी पत्र दिलं होतं की बा हे अतिक्रमण आम्ही एक महिन्याच्या आत ह्या भागातलं हे सगळं अतिक्रमण काढू, परंतु अद्यापर्यंत काढलं गेलेलं नाहीये. म्हणून काल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभय आगरकर आणि माझ्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ आम्ही आयुक्ताला भेटलो, आयुक्ताला सगळी माहिती दिली, आयुक्ताला सांगितलं की बा ह्या भविष्यामध्ये ह्या मार्केटमधल्या ह्या कापड बाजार आणि मोची गल्ली या सगळ्या परिसरातल्या अतिक्रमणामुळं शहरात उद्या फार मोठी घटना होऊ शकते, शहराची कायदा सुव्यवस्था अडचणीत येऊ शकते. पहिल्यांदा त्या मोची गल्लीतलं अतिक्रमण काढा हे त्यांना आम्ही सांगितलंय. मागच्या घटनेचं पण त्यांना सांगितलंय की तुम्हीच आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हे अतिक्रमण काढू आणि आता तुम्ही आयुक्त आहात, सर्व अधिकार आपल्याला आहे, तेव्हा आपण हे अतिक्रमण ताबडतोबीनं काढावं, अन्यथा भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी एवढं तीव्र आंदोलन करेल. वेळ आली तर त्या भागातल्या सगळ्या गाड्या या आम्ही त्या ठिकाणी त्याची तोडफोड होईल, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही हलवू आणि होणाऱ्या सगळ्या प्रसंगाला हे सर्व प्रशासन जबाबदार राहील, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना निवेदनाद्वारे सांगितलं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.